स्वानंद क्विझ.
चालेल.
आज रामायणाविषयी चर्चा करूया.
चालेल.
रामायण कोणी लिहिलं?
महर्षी वाल्मिकी.
राम आणि लक्ष्मण जेव्हा वनवासात गेले, म्हणजे खरं तर वनवासामध्ये फक्त प्रभू श्री रामचंद्रांनाच जायचं होतं, पण हा प्रभूंची आणि सीतामाईची सेवा करण्यासाठी लक्ष्मण सुद्धा त्यांच्या बरोबर गेले होते.
तर ते दोघं आले, सीता आणि गेलो.
आणि त्यांची व्यवस्थित सेवा करता यावी, दिवस रात्र त्यांची सेवा करता यावी म्हणून लक्ष्मण जे होते ते 14 वर्ष झोपलेच नव्हते.
हम्म.
बरोबर? म्हणजे त्यांनी निद्रादेवीकडून ते वरदान घेतलं होतं.
वरदान घेतलं होतं की मला 14 वर्ष झोपच येऊ नये.
हा. हा.
मग निद्रा देवी बोलली होती की असं ते नियम आहेत ना, त्यांना तर मॅच नाही होणार, कारण ते विरुद्ध आहे ना नियमांच्या, मग विरुद्ध आहे.
हम्म. हं. बरोबर, निसर्ग नियमांच्या विरुद्ध आहे. हा.
मग ती देवी बोलली होती, मग तुझी झोप तुला दुसऱ्याला कोणाला तरी द्यावी लागणार.
करेक्ट.
मग तेव्हा लक्ष्मणांनी त्यांची पत्नी जी होती त्यांना ते द्यायला सांगितलेलं.
हा. ओके. काय नाव काय लक्ष्मणांच्या पत्नीचं? काय नाव होतं?
उर्मिला. हा, उर्मिला.
जेव्हा रावणाने सीतेला नेलं, म्हणजे सीता हरण झालं, त्यानंतर मग हनुमंत तिकडे जाणार होते ना, सीतामाईचा शोध, उड्डाण करून जाणार होते सीतामाईचा शोध घेण्यासाठी.
हरण. हा, उड्डाण करून.
पण खरं तर त्याच्या आधी एक प्रसंग असा घडला होता, त्यामुळे हनुमंतांना त्यांची जी शक्ती आहे त्या शक्तीचं ज्ञानच होत नव्हतं, विसर पडला होता.
विसर, हा.
हा, मग नंतर त्यांना कोणीतरी त्या शक्तीची आठवण करून दिली आणि मग त्यांनी ते उड्डाण केलं होतं. तर मग ती आठवण कोणी करून दिली होती हनुमंतांना त्यांच्या शक्तीची?
जांबुवंत.
येस.
तर मित्रांनो, आवडतायत ना रामायणातले अननोन फॅक्ट्स? जर आवडत असतील तर आमच्या Hemangi Pawar या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.